नमस्कार, मी प्रिया. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सो अशा प्रकारे सिम्पल असा मेकअप मी केलेला आहे इथे आणि आमची दिवाळीची पूजा इथे मांडलेली असून आता थोड्याच वेळात आम्ही पूजा करणार आहोत. हो, हे बघू शकता माझा लुक. आज सकाळी खूप लवकर उठून आम्ही जोडीने मंदिरात जाऊन आलो होतो, हरसिद्धी मातेच्या आणि रेणुका मातेच्या मंदिरामध्ये संभाजीनगरमध्ये. आणि त्यानंतर आम्ही पुरणाचा स्वयंपाक केला, छानपैकी रांगोळी काढली आणि आईने म्हणजे माझ्या सासूबाईने ही सुंदर अशी पूजा मांडली आणि त्यासमोर रांगोळी काढली मी. फडीला म्हणजे झाडूला आपण लक्ष्मी मानतो, त्यामुळे तिचीही पूजा दिवाळीच्या दिवशी करता. आणि 2-3 दिवस अगोदरच बनवलेलं फराळाचंसुद्धा आम्ही इथे ठेवलेलं आहे. बघा किती सुंदर अशी पूजा आईने मांडली. आणि त्यानंतर आम्ही एक बाय एक सगळ्यांनी पूजा केली. सगळ्यात अगोदर आमच्या सगळ्यात मोठ्या असलेल्या फॅमिली मेंबरचा म्हणजे आई आणि मामाचा मान होता. त्यानंतर सगळ्यात मोठे असलेले माझे जेठजी आणि माझी जाऊबाई आणि त्यासोबत माझी बसली आहे क्यूटसी अशी प्रिष्का.
बरोबर पूजा करू आपली 7 वाजता.
तिकडे बघ पुष्कर, देवाकडे बघा, देवाकडे बघा सगळेजण, फोटो नाही. देवाकडे बघ.
सगळ्यात छोटे, सगळ्यात लाडके असे आम्ही दोघेजणं. सो आम्ही आता पूजा करतो आहे. लक्ष्मी माता, तुमचा वास आमच्या घरामध्ये नेहमी राहू दे. आमच्या सर्व फॅमिली मेंबर्सवरती आणि सगळ्यांवरती तुझी कृपादृष्टी नेहमी राहू दे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा कर. आम्हाला नेहमी चांगल्या मार्गाने जाऊ दे आणि तुझा वास सदैव आमच्या घरामध्ये राहू दे. बस एवढंच या लक्ष्मीपूजेच्या दिवशी तुझ्याकडे एक मागणं आहे. ही बघा माझी प्रिष्का, तिला नेहमी फक्त डोक्यावर पदर घ्यायचा होता म्हणून हट्ट करत होती. सो आम्ही इथे फोटोशूट केले आणि आता करतो आहे आरतीला सुरुवात.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्ना.
संकष्टी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरवरणी सुरवरीश्वर तारक संजीवनी. वंदे प्रसन्न होसी निस्दाशा होसी निस्भक्ता, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वलाशा, नरहन तल्लीन झाला पदकमल.
प्रिष्काला नऊवारीच घ्यायची होती, त्यामुळे हा नऊवारीतला तिचा लुक बघा किती क्यूट दिसतो. आणि प्रिष्का थोडी आजारी असल्यामुळे ती इकडे तिकडे लोळत होती सारखी आणि केवढा मोठा ड्रेसही तिला जड झाला होता. आज मॅच सुरू होती, कारण आपलं वर्ल्ड कप सुरू होतं ना यावेळेस. मग आम्ही इथे थोडा वेळ फोटोशूट केले छानपैकी सगळ्यांनी. ही आमचे सगळे फॅमिली मेंबर, मामा आणि आई, माझ्या जाऊबाई आणि क्यूट प्रिष्का आणि आम्ही दोघं आशीर्वाद घेताना हा ताईने काढलेला फोटो आहे. सो खूप छान अशी दिवाळी सेलिब्रेशन आमचं इथे चालू आहे. 2.5 ते 3 तासाच्या मेहनतीचा रिझल्ट ही तुमच्यासमोर रांगोळी आहे, जी की मी काढली आहे.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही प्रिष्का, घाबरते कशाला तू? हा दिन दिन दिवाळी. प्रिष्का नेहमी सारखीच रडती आहे आज पण. नेहमी सारखीच रडते आहे म्हटलं आज पण.
इसका बटरफ्लाय लावतो आता बघा, आता बटर.
ए प्रिष्का, बटरफ्लाय बघ. हे बघा, आमची प्रिष्का कशी घाबरते नुसती. माझे चाल, माझे चाल. प्रत्येक वेळेस मग मला काहीच करू देत नाही. ह्या वेळेस पण तसंच. माझे काबलू नाही ना बच्चू? हं? काय नाही होत, काय नाही होत. हे बघ, हे बघ, मागं बघ, मागं बघ.
नंतर वरती गेल्यावर पण काढा.
मागं, मागं जा. बारी गडे.
लावा लावा लावा.
सगळ्यांचे खूप सारे फटाके फोडून झाल्यानंतर आणि फोटोशूट झाल्यानंतर आम्ही दोघांनी विचार केला की फोटोशूट करायला पाहिजे. सो मी नाही फोडले जास्त फटाके. व्हिडिओ काढते असं माहीत नव्हतं, पण कॅन्डिड काढायचे होते म्हणून ताईनी 2 in 1 केलेलं व्हिडिओ आणि फोटो, जे की खूप सुंदर आले. सो हॅपी दिवाळी तुम्हाला सगळ्यांना.
करायला पाहिजे हातात तरी घ्यावं माणसाने, ते बी शिकावं लागतं. आठ वाटलं.
All the things which are you are to me. कोण म्हणतं दोन जावा मैत्रिणी असू शकत नाही? प्रेम करून तर बघा, बहिणीपेक्षा जास्त जीव तर त्याच लावतात आणि त्यामुळेच तर कंप्लीट होते एक अख्खी फॅमिली. सो आमची दिवाळी तर खूप छान गेली. होप सो तुमची सगळ्यांची बी दिवाळी खूप छान गेली असणार. लेट पण खूप छान असा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Bye.